काल कास रोडवरील जेवढे हॉटेल व्यावसायिक आहेत त्या सर्वांची आपण एक मीटिंग घेतलेली आहे. सदर मीटिंगमध्ये साठ ते सत्तर हॉटेल व्यावसायिक हजर होते. सर्व हॉटेल व्यावसायिकांना, चालक किंवा मालक यांना आपण सर्व स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की विहित वेळेत आस्थापना बंद कराव्यात. रात्री अकराच्या नंतर कुठलीही आस्थापना चालू राहील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. तसेच कुठलंही मद्य किंवा इतर कुठलाही गुंगीकारक पदार्थ हा त्या हॉटेलमध्ये विकला जाणार नाही किंवा स्वतःहून गिराईक येऊन तिथं त्याचं प्राशन करणार नाही, याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच जे कस्टमर येतात, जे ग्राहक येतात किंवा गिराईक येतात हॉटेलमध्ये, तर त्यांचे जे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे ह्या हॉटेल मालकांनीच करायची आहे. गाड्या कुठल्याही रोडवरती पार्किंग होणार नाही, त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढते, त्या देखील सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत. तसेच रेव पार्टी असू द्यात किंवा बारबाला किंवा इतर डान्सर मुली आणून नाचवणे याबाबतही आपण त्यांना स्पष्ट असे कुठलाही अनुचित प्रकार न करण्यावर स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. असा प्रकार झाल्यास तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार, वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरचे हॉटेलवरती परवाना रद्दबाबत तसेच सदरचे हॉटेल सील करण्याबाबत देखील कारवाई करण्यात येईल अशा आपण सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भात माननीय एस पी सर तसेच माननीय ॲडिशनल एस पी मॅडम या दोघांनी आम्हाला सदर ठिकाणी रात्रीच्या दहाच्या नंतर गस्त करण्यावर सूचना दिलेल्या आहेत. जर कोणी उघड्यावरती मद्यप्राशन करताना किंवा काही अनुचित प्रकार प्रकार करताना आढळून आल्यास त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि आज रात्रीपासून अशा प्रकारची गस्त आम्ही सुरू केलेली आहे.